prajaktachya goshti ऐकणाऱ्या सगळ्यांना नमस्कार. बालमित्रांनो, भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यात सिंहाचा वाटा असलेले राष्ट्रपिता महात्मा गांधी, त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर साली झाला. त्यांच्या बालपणीची गोष्ट आपण ऐकूया. बालपणी एकदा गांधीजींनी राजा हरिश्चंद्राचे नाटक पाहिले होते. सत्यासाठी साऱ्या वैभवावर पाणी सोडून वचनाला जागण्यासाठी हालअपेष्टा सहन करणारा सत्वशील राजा हरिश्चंद्र त्यांना दिसला आणि त्यांच्या कोवळ्या हृदयावर सत्याचे महत्त्व कोरले गेले, ते कायमचेच. नाटक सुटल्यावर चिमुरड्या मोहनने आपल्या वडिलांना विचारले, बाबा, सगळीच माणसं का नाही हो राजा हरिश्चंद्रासारखं वागत? का नाही खरं बोलत? दुसऱ्या दिवशी आईसमोर मोहन म्हणाला, आई, मी हरिश्चंद्रासारखंच सत्यानं वागणार, खरं बोलणार. आणि सत्याचाच पाठपुरावा त्यांनी आयुष्यभर केला. एकदा काय झालं, शाळा तपासण्यासाठी अधिकारी आले. त्यांनी मुलांना काही स्पेलिंग लिहायला सांगितले. त्यात केटल हा शब्द होता. मोहनला काही त्याचं स्पेलिंग बरोबर लिहिता येईना. वर्ग शिक्षकांनी त्याला पुढच्या मुलाचे पाहून लिही असे सांगण्यासाठी इशारा केला, पण त्याने तर हरिश्चंद्रासारखं वागायचं ठरवलं होतं. त्याला काही ते पटलं नाही. त्याला जसे येईल तसे त्याने ते स्पेलिंग लिहिले, पण कोणाचंही पाहून लिहिले नाही. लहानपणी मोहनला अंधाराची खूप भीती वाटायची. त्याला भूताची भीती वाटायची, आपल्याला पकडून नेलं तर. एक दिवस खूप अंधार पडला. त्याला दुसऱ्या खोलीत जायचं होतं, पण तो खूप घाबरला होता. तो जागेवरच बसला. त्याची दाई रंभा जवळच होती. तिने विचारलं, काय रे, काय झालं? तो म्हणाला, मला अंधाराची खूप भीती वाटतीये. तेव्हा ती म्हणाली, अरे किती थरथर कापतोयस, खरं तर असं घाबरण्यासारखं काहीच नाही त्यात. तू श्रीरामांचं स्मरण कर, असं तिने मोहनला सांगितलं. ती म्हणाली, मग काही भूतभीत तुझ्याजवळ येणारच नाही, प्रभू रामच तुझे रक्षण करतील. तिचं बोलणं ऐकून तो खुश झाला. त्याने राम नामाचा जप सुरू केला. आता त्याची भीती पळून गेली होती. जप करीतच तो खोली बाहेर पडला आणि त्या दिवसापासून तो अंधाराला कधीच घाबरला नाही. आता त्याला वाटायचं, प्रभू श्रीराम नेहमी आपल्या सोबत आहेत. या विश्वासानं त्याला आयुष्यभर साथ दिली. असे होते बालपणीचे गांधीजी. धन्यवाद.